हॅलो, मी श्रुती. मी माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्ही थंबनेलमध्ये बघितल्याप्रमाणे तुम्हाला ॲनिमेटेड subscribe button Canvaमध्ये बनवून दाखवणार आहे. माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, Gammat In Life.
button बनवण्यासाठी मी व्हिडिओ सिलेक्ट करते. व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ लँडस्केप सिलेक्ट केला. ओके, हा लँडस्केप तयार झाला. आता मला ह्या लँडस्केपचा, या कॅनव्हासचा काय करायचं आहे, कलर चेंज करायचा आहे. I will change his colour to green. Okay, green colour me change केलेला आहे. तर मी एलिमेंट्समध्ये जाऊन मला रेक्टँगल शेप पाहिजे, सो मी तिकडे रेक्टँगल शेप ॲड करत आहे. त्याचा कलर मी चेंज करत आहे, Change it to white. आता मला जेवढा पाहिजे तेवढा मी बटन केवढं हवं आहे आपल्याला तेवढं मी थोडा स्ट्रेच करत आहे. त्याचे कॉर्नर्स मी स्मूथ करत आहे. ओके, त्याची हाईट मी कमी केली आहे बटनची, जेवढी मला पाहिजे तेवढी. ओके, आता मला ह्याच्यात काय काय एलिमेंट्स हवे आहेत ते मी ॲड करणार. मला ह्याच्यामध्ये एलिमेंट्समध्ये मी परत जाते. मला फ्रेम हवी आहे, फ्रेमकडे जाणार. मला राऊंड हवी आहे फ्रेम, राऊंड सिलेक्ट केला आहे मी. त्याच्यात बसते का बघूया, नाही बसत आहे. सो मी ती तो सर्कल अजून थोडा कमी करते. आता तिथे बसवते मी, तो बसला आहे. Hold the control key always to adjust the width, height. Okay, आता बरोबर आहे. आता मला एक टेक्स्ट बटन हवं आहे म्हणून मी टेक्स्ट सिलेक्ट केला आहे.
Okay, त्याच्यामध्ये मी माझ्या चॅनलचं नाव टाकणार, Gammat In Life. मी तुम्हाला subscribe button बनवायला शिकत आहे शिकवत आहे. सो कृपया माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. I will keep it to black only, but I change, मी याची साईज चेंज करत आहे. एवढं मोठी साईज नको आपल्याला, एवढी छोटी पण नको, ही बरोबर आहे. आता मी हे इथे प्लेस करते. त्याच्या आधी हे थोडं कमी करते. हे आहे माझ्या चॅनलचं नाव Gammat In Life आणि मी त्याचे ओनर आहे श्रुती. आता मी याची कॉपी करते टेक्स्ट बॉक्सची, परत परत टेक्स्टकडे जायला नको म्हणून, आणि याचं चेंज करते. माझ्या चॅनलवर तुम्ही काय बघू शकता? माझ्या चॅनलवर तुम्ही ट्रॅव्हल व्लॉग्स प्राथमिक तरी बनवू बघू शकता, म्हणजे हे प्रेफरन्सली दिलेलं आहे. नंतर तुम्ही रेसिपीज बघू शकता, recipes, cooking, cooking. Then what can you can see on this channel? तुम्ही बघू शकता त्याच्यावर टेक रिलेटेड व्हिडिओज आणि finance related videos, finance and tech. आता ह्याची मी साईज चेंज करते, कारण हेडिंग टाईपच साईज झाली त्याची. Go to size date thirty two is okay, fine, okay. थोडं खाली घेते. सी, हे स्निपी होतं भरपूर, सो नेहमी कंट्रोल क्लिक प्रेस करून खाली घ्या ते. Gammat In Life also I put it down, so this is why. आता आपल्याला एक subscribe button हवं आहे, त्यासाठी मी text box, go to elements first, see the subscribe buttons, subscribe button.
ॲनिमेटेड. तुम्ही जर प्रो युजर असाल तर तुम्ही काय करणार, हे घेणार, इथे टाकणार आणि इथे ठेवणार. That much easy. पण आपण आहोत का सबस्क्राईबवाले, प्रोवाले? नाही. सो आपल्याला ते आपल्याला बनवायचं आहे, आपल्यासाठी ते काही ऑप्शन अवेलेबल नाही आहे पाहिजे तसा. सो टेक्स्ट बॉक्सकडे जायचं आणि तिथे मी टेक्स्ट बॉक्स ॲड केलेला आहे, ते subscribe button, subscribe. Okay. हे चॅनल जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, असं आपण नेहमीच सांगतो, पण खूप जण करत नाहीत, विसरतात घाई घाई गडबडीत असं. आता मी याचा कलर चेंज करते, व्हाईट. टेक्स्टचा कलर व्हाईट झालेला आहे आणि बॅकग्राऊंडचा कलर मला पाहिजे, त्यासाठी मी इफेक्ट्समध्ये आलेले आहे, इफेक्ट्स. ओके, इथे असा इफेक्ट आलेला आहे बाय डिफॉल्ट, पण मला हे रेड पाहिजे, हे असं नको आहे. सो आधी मी ना हे चेंज करते फॉन्ट, हाच बरा वाटतोय, Canva sans. Okay, ठीक आहे. आता इफेक्ट्समध्ये जाईन. हा इफेक्ट तर मी घेतला, पण मला त्या इफेक्टचा कलर रेड हवा आहे. Colour, I go for red. आता वाटतंय ना ते subscribe button.
ओके, हे आहे आपलं subscribe button. पण त्याच्या जोडीला मला अजून दोन गोष्टी हव्यात, एक बेल आयकन आणि एक लाईक बटन. आणि ते कशात ठेवायचं ते मला त्यासाठी मला दोन राऊंड हवेत shape. So I go for circle. एलिमेंट्समध्ये जायचं आणि सर्कल टाईप करायचं, सर्कल शेप. ओके, ठीक आहे. याचं प्लेसमेंट. आता ह्याचा कलर मला चेंज करायचा सर्कलचा. मला ह्या सबस्क्राईब बटनसारखाच त्याचा कलर हवा आहे, पाहिजे आहे. सो मी काय करणार आता, कलर चेंज करणार त्याचा, एडिट कलर. त्यासाठी मी कलर पिकर घेते, हा पिक अ कलर झाला, म्हणजे सेम सबस्क्राईबसारखा कलर झाला त्याचा. आता ह्याची कॉपी करते, कॉपी, कारण मला ह्या साईडला पण एक हवं आहे ना बटन, म्हणून असं झालं. सो इथे आपण काय ठेवणार आहे, याची जरा हे कमी करतो. इथे आपण काय ठेवणार आहे, लाईक बटन. सो एलिमेंट्समध्ये जायचं अँड लाईक बटन सर्च करायचं. बघू आपल्याला फ्रीवाला एखादा लाईक बटन मिळते का. प्रो युजरला हे लाईक बटन छान वाटेल नाही का. बघू आपल्याला काय मिळतं, ॲनिमेटेडवाला मिळतं का. सी ऑल, हे आहेत ॲनिमेटेड, पण याचे कलर नाही चेंज होत, ॲनिमेशन्स आहेत ना. सो बघूया आपण.
सी हे एक आहे, हे घेते. त्याचा कलर वगैरे चेंज करण्याची गरज नाही भासणार आपल्याला म्हणून. ठीक आहे. आणि इथे आपण एक बेल बटन बघूया. बेल बटन जे प्रोमध्ये नसेल असं. हे आहे, छान आहे ना, हे घेऊ आपण, नो प्रॉब्लेम. असं तुम्ही फ्रीमध्ये छानपैकी बटन बनवू शकता, subscribe button. आणि सबस्क्राईब पण करा. नेमकं आपण सबस्क्राईब करायला विसरतो, लाईक करायला पण विसरतो, असं नका करू. आता ह्या फोटो फ्रेममध्ये आपण अपलोड्समध्ये जाऊन आपला एखादा फोटो तिथे प्रेस प्लेस करू शकतो. असा. असं झालं, आपलं subscribe button रेडी आहे. आता आपल्याला ते ॲनिमेट करायचं आहे थोडंसं. नाही, इथे लाईक हे पण लागेल ना, असं ॲरो पण लागेल एक. So will search for animated arrow, click button, rather click button. हे आहे, फ्रीमध्ये आहे ते. हे पहा, हे मागे जात आहे ना, मग त्याला आपण काय करायचं, हे तीन डॉट क्लिक करायचे, लेयरमध्ये जायचं, ब्रिंग it to front. झालं, आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आणि आपला हा सबस्क्राईब बटनचा हे रेडी आहे पाच मिनिटांचं. आता हे सगळं आपण सगळे लेयर्स आपण सिलेक्ट करायचे आणि ग्रुप करायचे. ओके, झालं ग्रुप. हे बघा, हे ग्रुप झालं. कॉपी केलं आहे मी. सी, हे ग्रुपपर्यंतच तुम्ही लक्षात ठेवा, हे कॉपी वगैरे नका करू. आता ते झालेलं आहे, आपलं हे बटन तयार आहे, रेडी आहे. ओके, आता त्याच्यावर आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे ते बटनाला. सो त्याला ॲनिमेट करायचं आहे इन शॉर्ट. आता हे ग्रुप आहे ना, राईज, हे नुसतं राईज झालेलं चालणार आहे का आपल्याला? नाही. आणि ऑन एंटर नाही, ऑन एंटर आणि ऑन एक्झिट दोन्ही. So both both effect I want. आणि रिव्हर्स एक्झिट ॲनिमेशनला आपण ऑन करणार. झालं. सो आपलं ॲनिमेशन रेडी आहे. आता बघूया ते कसं दिसतं. झालं. आता हा जो ग्रीन कलर आहे ना, तो आपल्याला घालवायचा आहे. ते मी तुम्हाला इन शॉर्टमध्ये दाखवते कसं करायचं, कारण मी इन शॉर्ट वापरते. हे कॅपकटमध्ये पण होतं, पण कॅपकट माझ्याकडे नाही आहे ॲप. सो इन शॉर्टमध्ये करूया आपण. बघा, ओके, आता हे आपण सेव्ह करून घेऊया. एम पी फोरच सेव्ह करावं लागेल कारण आपण प्रो युजर नाही आहे. Download M P four video download करायचं. ओके, आता व्हिडिओ डाउनलोड होतो आहे. आता पुढे मी तुम्हाला दाखवते ते इनशॉटमध्ये कसं करायचं.
इनशॉट हे एक मोबाईल ॲप आहे आणि माझ्याकडे तेच आहे आणि मी त्याच्यामध्येच एडिटिंग वगैरे करते. सो मी इनशॉट प्रिफर करते तो ग्रीन कलर काढण्यासाठी. पाहत राहा पुढे.
सेव्ह झाला आहे. आता आपण इनशॉटमध्ये भेटूया. Thank you.
इथे मी तुम्हाला दाखवते आपला जो ग्रीन बॅकग्राऊंड आहे बटनमध्ये तो कसा काढतात. ओके, त्यासाठी मी व्हिडिओमध्ये जाते, माझा एक व्हिडिओ सिलेक्ट करते. ओके, हा माझा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये मी पिपला जाते, पिपला जाऊन मी माझं बटन तिथे प्रेस करते, प्लेस करते मला जिथे पाहिजे तिथे, त्याची लेंथ करते सिलेक्ट. आता मला हा ग्रीन कलर काढायचा आहे, त्यासाठी मी काय सिलेक्ट करणार, कटआउट. कटआउटमध्ये जाऊन मी क्रोमा सिलेक्ट करणार आणि हा कलर असा मी काढला आहे, त्याची स्ट्रेंथ करणार सिलेक्ट, ओके करणार. आता बघा आपलं बटन रेडी आहे. ओके, झालं आहे. माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. Thank you.